आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी तुतारीमधून लढावे.
नक्कीच हर्षवर्धन पाटील साहेबांनी पवार साहेबांबरोबर जाऊन तुतारी हाती घ्यावी.
हाती घ्या, तुतारी हाती घ्यावी. नमस्कार, sahyadrijanmat या मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक खळबळजनक राजकारणाला हादरा देणारी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे आज मी तुमच्या समोर. ब्रेकिंग न्यूज अशी आहे की राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेण्याच्या चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होत्या आणि त्याच चर्चेच्या अनुषंगाने आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या ठिकाणी देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, शरद पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब आणि राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील साहेबांची आज एक बंद दाराआड चर्चा झालेली आहे आणि याच चर्चेच्या अनुषंगाने एक चर्चा चालू आहे मागच्या काही दिवसापासून की हर्षवर्धन पाटील हे कुठंतरी तुतारी हाती घेऊ शकतात आणि त्याच अनुषंगाने आज आपण त्यांच्या समर्थकांना काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. चला तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि त्यांना काय वाटतंय हे आपण जाणून घेऊया. खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने आज हर्षवर्धन पाटील साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेबांची वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये भेट झालेली आहे. या अनुषंगाने काय सांगाल आपण?
ह्या देशाचे पुरोगामी विचाराचे नेते सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माजी उपमुख्यमंत्री विजयदादा मोहिते पाटील, मा महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राच्या राजकारणात बासष्ट वर्ष बासष्ट वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारं पाटील घराणं, ह्या आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आज मिटिंगला होते. ठीक आहे मित्रांनो, काही दिवसापूर्वी आता बातम्या चालू आहे, तुतारीत घेणार तुतारी घेणार, काय नाही, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्येच आता की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब या दोघांनी एक व्हावे अशी सर्वसामान्य जनतेमध्ये सूर आहे. याचं कारण मी तसंच आहे की बावड्याचं पाटील घराणं म्हणलं की कैलासवासी स्वर्गीय भाऊ असतील यांच्या कुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व म्हणजे आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आहेत की कुठंतरी बारा बोलू ते अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन जाणारं घराणं आहे. शिव शाहू फुले आंबेडकर यांचे विचार जप जपणारं घराणं आहे. आदरणीय साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
प्रवेश करण्याचं कारणही तसंच होतं की काय थोड्या कारखान्याच्या अडचणी होत्या, लोकांना वेळेवर पगार झाला पाहिजे थोडासा, त्यामुळे प्रपंच साहेब स्वतःच्या प्रपंचासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले नाहीत ही मी आपल्याला पहिल्यांदा सांगतो. की बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुमचं तुम्ही गेला तिकडं, पण लोकांच्या अडचणी होत्या, कारखाने कुठंतरी व्यवस्थित चालवायचे होते, त्यांच्याकडे सत्ता होती, त्याच्यामुळे साहेब तिकडे गेले. पण साहेबाला ह्यांनी जर व जरबारीने ह्यांनी डावलायचा प्रयत्न केला. विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब अशा बसून विधान परिषद विलासराव देशमुख साहेबांसोबत वाटत होते, त्याच्यामुळे आम्हाला याचं काही वाटत नाही. सर्वसामान्य जनतेमध्ये सुरू आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी तुतारीमधून लढावे आणि ना भूतो ना भविष्य जसा एकोणीसशे पंच्याण्णवला साहेबाचा विजय झाला तितक्याच मताधिक्याने तुतारीमधून आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आमदार होतील.
आता कुठेतरी लोकसभेला आपण सर्वजण एकत्रपणे सुनेत्रा वहिनींचं काम केलं आणि त्या ठिकाणी जी काही बैठक झाली असेल, जी काही चर्चा झाली असेल, त्या अनुषंगाने गेल्या काही दोन चार दिवसापूर्वी इंदापूर तालुक्यामध्ये अजितदादांची सभा झाली, जनसंवाद यात्रा झाली आणि त्या यात्रेच्या माध्यमातून कुठेतरी अप्रत्यक्षरित्या हर्षवर्धन दत्तात्रय भरणे यांना त्यांनी उमेदवारीच डिक्लेअर करून टाकल्यासारखं म्हणजे एक वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलं. याविषयी आपण काय सांगाल?
हो का, अजितदादा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत, तो अजितदादाचा निर्णय आहे. जर अजितदादांनी विद्यमान आमदाराची जर उमेदवारी जाहीर केली असेल त्यात आम्हाला कसली ते मात्र शंका नाही, कारण की आम्ही लढणार आहे ही आम्ही दहा वर्ष झालं सांगतोय की आम्ही लढणार आहे. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असेल हे नेहमी जनतेमध्ये राहणारं नेतृत्व आहे की साहेबांचा पराभव झाला तरी तुम्ही बघता नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून की साहेबाच्या कडेचा जनतेचा गराडा कधीच कमी झाला नाही. सर्वसामान्याची कामे करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब. त्यामुळे अजितदादांनी काय शब्द दिला, अजितदादांनी कुणाची उमेदवारी जाहीर केली, अजितदादा म्हणजे पहिल्यापासून सर्वसामान्य सगळ्याला माहीत आहे. अजितदादा बोलत्यात एक, करत्यात एक. अजितदादांनी इंदापूरला सांगितलेलं की तुम्हाला शब्द देणारे दुसरे होते, तो शब्द काय मी दिला नव्हता. अहो दादा, तुम्ही इथं येऊन सांगितलं ना की तुम्ही आम्हाला साथ द्या, म्हणजे तुम्ही तुमचा उमेदवार जाहीर केलेला आहे. याचा अर्थ असा आहे की उघड उघड आहे की, आणि काल सांगितलं की काय बावनकुळे साहेबांनी की बाबा तुम्ही जर त्यांना जायचं असलं तर तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, काल आदरणीय साहेबांनी मुंबई तडका तकमध्ये सांगितलं बावनकुळे साहेब हे मोठे नेते आहेत, तो त्यांचा प्रश्न आहे, तो पत्रकारांनी त्यांना विचारावा. आदरणीय साहेबांनी शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत जावावे ही सर्वसामान्य कष्टकरी असेल, शेतकरी असेल, शाळेमध्ये शिकणारा वर्ग असेल, आमच्यासारखा युवक असेल, सर्वसामान्य जनतेचा सूर आहे की आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी तुतारी हातामध्ये घेऊन तुतारीतून विधानसभा लढवावी.
काय सांगाल, आपल्याला काय वाटतंय, आता येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी हाती घेतली पाहिजे, यावर आपण काय सांगाल?
आता तसा विचार केला तर आम्हाला सगळ्यांना वाटत नाही की महायुती धर्म पाळतील म्हणून ही, कारण पुणे जिल्ह्यात वचक बसावे असं अजितदादांना वाटतं. त्याच्यामुळं इंदापूर तालुक्यातली जागा ही महायुती सोडणार नाही असा इंदापूर तालुका सर्वसामान्य जनता नसूर आहे. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील साहेबांनी एकतर अपक्ष लढावं, नाही नाहीतर अपक्षापेक्षा जास्त सूर जर म्हणलं तर पवार साहेबांकडं तुतारीकडं जाऊन लढावं असं जनतेचं एक सगळ्यांचा सूर आहे. आणि आमचं सुद्धा तेच मत आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांनी पवार साहेबांबरोबर जाऊन तुतारी हाती घ्यावी.
आपल्याला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील साहेबांनी अपक्ष लढावं की तुतारी हाती घ्यावी?
तुतारी हाती घ्यावी.
तुतारी हाती घ्यावी. तर मंडळी, हे जे सर्व युवक वर्ग होता यांचं सर्वांचं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी हाती घेतली पाहिजे. काय सांगाल दादा, हर्षवर्धन पाटील साहेबांनी अपक्ष लढलं पाहिजे का येणाऱ्या विधानसभेला पवार साहेबांच्या पक्षात प्रवेश केला पाहिजे?
समजलं तर साहेबांनी तुतारी घेतली पाहिजे. सर्व बोललेत आता बबलू भाई काय मग.
तर ह्या होत्या तरुण वर्गाच्या प्रतिक्रिया. मंडळी, युवक वर्ग हा येणाऱ्या भविष्य काळातील राजकारणामध्ये आपला एक महत्त्वाचा रोल बजावत आहे आणि या सर्वांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या होत्या. यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारी हाती घेतली पाहिजे आणि इंदापूर स विधानसभेच्या दृष्टिकोनातून हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी हाती घेणं हे महत्त्वाचं असल्यामुळे हर्षवर्धन पाटील साहेबांची आणि शरद पवार साहेबांची जी काय आज बैठक झाली, त्याच्यामध्ये जी काय आज राजकीय चर्चा झाली असेल, त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या घडामोडी इंदापूर तालुक्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत आणि या सर्व घडामोडी आम्ही सह्याद्री जनमतच्या माध्यमातून आपल्या पर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी तुम्ही सर्वांनी आपलं सह्याद्री जनमत हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी सह्याद्री जनमत चॅनल सबस्क्राईब करून त्याच्यासमोरची बेल आयकॉन नक्की दाबा.